पहा, ही आम्ही ज्वारीचे पापड भाजत आहेत. तुम्हाला पण आवडतात का चुलीवरचे? आमच्या नाताला फार आवडतात.
आज इथे आपण मटक्यातलं वरण शिजवून घेत आहोत आणि ते फार छान प्रकारे चवीला असतं. आणि आमचे तात्या काकू आणि त्यांचे नातू सून असे मटक्यातलं वरण खायला. आणि बघा नातावरचं आज्याचं आजीचं प्रेम बघा. हे पापड भाजलेले ज्वारीचे आणि ते शेंगा, मक्याचे कणसं, असं फार असं गावाकडचं हे वरण आणि ही पार्टी सुट्टीच्या दिवशी टाइमपास आणि असा वेळ निघून जातो. म्हातारपणी असं व्यवस्थित वाटतं आणि छान वेळ निघून जातो नातावमध्ये बसून आणि हां, आणि घर भरल्यासारखं आनंदानं आपले 4 दिवस सुखाचे जातात आणि विरंगुळा मनाचा होतो.
हुरडा ना?
भरलं चांगलं. कडू असल्यावर टाकावं लागतं.
ते तुम्हाला म्हणून तर म्हणलं ना, तसलं बुजगावनं.
बुजगावण्याला भेट नाही तर तार बांधावं लागतं.
तार बांधावं लागतं का नाही. आमच्या शेतामध्ये डुकरं ते येत होते बघा, ते भुईमुगाच्या शेंगा वगैरे खाण्यासाठी. आता छान असे कवळे कवळे कणसं पण लागले होते हुरड्याचे. तर 8 दिवसामध्ये आमचा हुरडा पण येणार होता खाण्यासाठी. तर हे बघा, मग आम्ही असे चिक्कू ते काढून घेतले. माझा मुलगा आणि मी असं जाऊ लागलो होतो. आता ना आम्ही दुसऱ्या शेतामध्ये चाललो होतो, तिथं थोडी पालकची भाजी ते होती. हे झाड कशाचं वाळलं? हे वाळल्यासारखं दिसायला. काय झालं उमडाई? हा, काय झालं उमा? तर ना माझ्या मुलाला असं येऊ वाटत नव्हतं बघा, त्याला चालायचा फार कंटाळा येतो. मग आम्ही त्याला बळजबरीने घेऊन जात होतो, तर मध्ये मध्ये कुठे थांबत होता. आणि मग जाता जाता असं पाणी वगैरे बघत जात होतो, कोणत्या झाडाला पाणी चाललं आहे काय नाही असं म्हणून. मुलांचं एक वेगळंच असतं ना शेत. कसं काय, कुठं टाकलं होतं राजगीर? इथं का? वापलेलं दिसायला छोटं छोटं लाल लाल.
नाही ग, तिच्या बरोबर टाकत.
पालक बरी आली छान.
तिथं उकरून आल्यावर टाकू.
हा, जरा दाट टाका.
कोंबडी काढ इकडली पालक जरा बघून बघून. कांद्याचं रोप लावायला आलो म्हणत बाबा, आता कुठं लावायला आलो? कोणतं?
असं झालं.
गहू आहे.
रोप रोप कांद्यात ते मेथीला फुलं आले तर बरोबर.
मला नाही आवडत.
आज जाऊ पालकाचे पराठे छान लागतात.
पालक कशा कशासाठी यूज होतो?
पालक खाण्यासाठी.
पालक खाल्ल्यावर काय काय फायदे होतात?
पालक खाल्ल्यावर आपल्याला प्रोटीन, व्हिटॅमिन,
हा आहे ना. हा, अजून
पुन्हा व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम
हा मिळतो ना.
आणि एक्सेट्रा,
एक्सेट्रा म्हणजे
अजून खूप काही.
हा
कॅल्शियम दुधापासून भेटत असते.
तिथं टाक.
चला आता करडीचे आणायला जाऊया.
तिथं टाक.
मेथीच्या भाजीला तर असे फुलंच आले
ते मला काढणं झालं ती भाजी काढावं लागेल.
न काढण्यामुळे.
तरी पाणी यायला.
येते येते आता, राहू दे
कांद्याचे रोप पण मोठे मोठे झाले, पण ते हातात धरून कसं लावता येईल?
राहू दे राहू दे, जमतं. नाही नाही, असं ह्याला उपसून लावावं लागतं एक एक काही असं एक एक लावायचं, मग काढावं लागतं.
पण ते खाली बुडापर्यंत गेले असतील ना कांदे, का नाही?
काय हां दाखवू का तुला?
कांदे हा त्याला धरता येते का आदर?
आई, इथं पण पाणी टाकावं लागतं.
हां
कांदा धरावा लागत असेल.
हे असं रोप असं धरून लावा,
हा ते किती छोट आहे.
मग असंच चिटकतंय ना. हे आता लावायला आले, हे मोठे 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 सगळे उपसून हे लावायचं.
हा मोठे मोठे. लसणाचं आहे का नाही?
हे लसूण
हा
हे असं लावायचं कांद्यात.
मध्ये टोबायचं,
हे काढायचं एवढं
तेवढंच लावायचं.
असं लावायचं. ओ नको म्हणाले त्यांना उगं टाकसा ये चुकून आपण भेटताय ती.
कोण? ए नको लई मोठं टाकू ग ते पाणी.
जरा बारीक कर, नाहीतर इकडं कांद्यात टाक,
चल चिक्कल होऊन बसन. चल.
कांद्यात टाक. बरं राहू दे, बारीक कर जरा, लय मोठं झालं युजुक नाही होईल.
सगळंच जाईन ती कवळी पालक आहे आता.
नाही येतंय येते तिथं मी ठेवाल ते तिथंच ठेवा. करा जरा मोठं युजुक बंद करायचंय आपण.
बस झालं, चला. तर का नाही हे बघा, आम्हाला त्या पलीकडच्या शेतामध्ये जायचं होतं दुसऱ्या, ते ऊस वगैरे लावला आहे तिकडे, त्या भागामध्ये जायचं होतं.
हां राहू दे राहू दे, बंद
किती छान वातावरण दिसत होतं बघा.
जेवण
हम्म
जेवण केव्हा येतं?
फोन करावा लागतो त्याच्यावरून लावते ना, उशीर व्हायचा ना परत अजून.
एवढी एवढी
हा
हो लावायचे ठेवते असं.
इथं लावायचेत म्हणे रे कांदे.
ही कांद्यासाठी ठेवले.
हे आलाय की आंबा, हे आंबा फुटलाय ना, गेलता वाटतं.
कुठलं? कुठलं मोडल तिच्या कडून.
हा, समोर या रे, समोर या.
का?
पाठीमाग काय आहे माझ्या? समोर समोर चालायचं तर.
का नाही हे दोघे जण माझ्या मागे थांबून भांडणं करत होते बघा. आणि आजी म्हटलं की काय मग आपल्याला काही विषयच नसतो बघा बोलण्याचा, म्हणून मग मी ह्यांना दोघांना समोर घेतला असं.
ऊसाचं पाणी बंद केलंय, बंद केलंय का इथलं पाणी ऊसाचं? चल.
आई, आम्हाला एक ऊस.
तुम्ही बरडा काहीच मग कसं खाणार आहात?
गोड आहे का हे? काय बारीक दिसायले.
मी बरं.
तर का नाही आम्ही असा छान असा हिरवा निसर्गाचा आनंद घेत जाऊ लागलो होतो बघा. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
गोड पाहिजे साई.
आणि इथून पुढचा तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये ब्लॉग बघायला भेटेल, तो पण खूप छान आहे.
हा बारीक ऊस आहे. गवत अडकलं पायात.
तर चला तर मग
हा.
इकडून ये ना.
<laughs> खालून चला.
चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी.
काहीतरी आगाव.
आणि नेक्स्ट ब्लॉग पण खूप छान आहे.
हो ना.